ही शाई आम्ही ही इंडेलेबल इंक आहे, ही भारत निवडणूक आयोग जी इंडेलेबल इंक वापरते तीच इंक आम्ही वापरतो आहे. आणि मार्कर पेन सुद्धा आम्ही तोच त्याच कंपनीचा 2011 पासून ज्या कंपनीचा मार्कर पेन वापरत होतो त्याच कंपनीचा मार्कर पेन वापरत आहे.
केवळ शाईचाच प्रश्न नाही, तर काहीच्या जागी दुसऱ्यांनी बोगस मतदान केल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. मतदाराचं नाव एक आहे, त्याच्या जागी दुसऱ्यानेच मतदान केलं, अशा देखील काही तक्रारी समोर आलेल्या आहेत. त्याबद्दल काही कारवाई होईल?
नाही, जिथे जिथे बोगस मतदार आढळलेले आहेत किंवा बोगस मतदान झालेलं आहे तिथे त्या मतदारांवर कारवाई झालीच आहे.
तर एक आणखीन एक असा प्रश्न आहे की भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी मतदान करताना त्यांच्या छातीवर कमळाचं चिन्ह होतं अशा स्वरूपाचे व्हिडिओ समोर आलेले आहेत.
हां,
खासदार संजय राऊत यांनी ट्विट देखील केलेलं, त्या संदर्भात काही पुढे कारवाई होणार?
नाही, त्याच्या संदर्भात आम्ही चौकशी करून कारवाई करू.
सर, जे प्रमुख राजकीय पक्ष विरोध करतायत की शाई पुसली जात आहे, याच्या संदर्भात काही स्पष्टीकरण आपलं आहे का? म्हणजे असं काही लिक्विड आहे का ज्याने शाई पुसली जाऊ शकते, दुबार मतदान होऊ शकतं?
शाईबद्दल मी आधी सांगितलेलं आहे. शाई भारत निवडणूक आयोग जी केमिकल शाईमध्ये वापरतं, म्हणजे ते सिल्वर नायट्राईट जे केमिकल आहे तेच केमिकल आमचे तीच शाई इंडेलिबल इंक आम्ही वापरतो. मात्र भारत निवडणूक आयोग ही काडीने लावते शाई. मात्र 2010 पासून राज्य निवडणूक आयोग ही मार्कर पेनच्या स्वरूपात ती शाई लावते आहे. आणि ज्या कंपनीने मार्कर पेन तयार केलेला आहे 2010 पासून कोरस कंपनीचे हे मार्कर पेन आहे आणि तेच पेन आपण कोरस कंपनीचेच पेन वापरलेलं आहे. मात्र ती शाई ड्राय व्हायला थोडा साधारणतः एक 10 ते 12 सेकंड लागतो, पण 10 ते 12 सेकंडपर्यंत तो मतदार त्या मतदान केंद्राच्या आतमध्येच असतो. त्याच्यामुळे एकदा ड्राय झाली तर ती शाई निघू शकत नाही.
पण
पण ती शाई योग्यच आहे, कारण ज्या पद्धतीने आरोप होत आहेत.
प्रत्येक जण आरोप करताना पाहायला मिळतो.
कारण काँग्रेसचे प्रवक्ते आहेत त्यांनी
ती शाई योग्य आहे, ती योग्यच आहे ती शाई. आणि आम्ही पण इथे आमच्या ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचं सुद्धा आम्ही तपासलेलं आहे, त्यांची शाई इंटॅक्ट आहे, त्यांची शाई निघालेली नाही आहे.
सर, नेलपेंट रिमूव्हरने ही शाई निघते असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते करतायत. अशा प्रकारे नेलपेंट रिमूव्हरने ही शाई निघू शकते का, हा सगळ्यात
सचिन सावंतांनी स्वतः
सचिन
पहिला प्रश्न आहे.
व्हिडिओ
सावंतांनी केलेलं
नाही नाही नाही, निघू शकत नाही ती.
केलाय की निघते म्हणून.
नाही, बऱ्याच नागरिकांनी असे व्हिडिओ
सर, मग हे जे व्हिडिओ आहे,
हां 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 हम्म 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 हम्म.
केलेले आहेत, जे व्हिडिओ समोर येत आहेत, बऱ्याच जणांचे व्हिडिओ समोर येत आहेत की असं केलेले आहेत. आमच्याही कार्यालयांमध्ये काही ठिकाणचे असे व्हिडिओ करून बघितलेले आहेत, तिकडे देखील शाई आहे ती गेलेली अशी दिसून येते. तर त्यामुळे ही जी शाई निघते या सगळ्या संदर्भात तुम्ही काय चौकशी करणार आहात?
नाही, मी तुम्हाला सांगितलं आहे की ती ॲक्च्युली शाई जी आहे ती शाई निघायला नाही पाहिजे आणि निघत नाही ती शाई. आणि ॲक्च्युली आता त्यांनी व्हिडिओ कुठलं केमिकल वापरलं आणि कशा पद्धतीने ते काढलं ते आम्हाला माहिती नाही, पण अशा प्रकारचे तक्रारी असेल तर आम्ही नक्की चौकशी करू त्याची.
सर, दोन प्रश्न आहेत. जर अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्या समोर आले तर या व्हिडिओची तुम्ही तपास करणार का?
हां हां हां. हम्म, हम्म.
दुसरं, जर हे व्हिडिओ खोटे निघाले तर त्याच्यावर काय कारवाई करणार?
हा, आम्ही ॲक्च्युली जर अशा प्रकारचे व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने जर रेकॉर्ड करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करत असेल तर संबंधितांविरुद्ध आम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करू.
आणि सर, जर हे व्हिडिओ खरे असतील तर आयोगाची भूमिका काय असेल?
कारण ज्या पद्धती
खरे असतील तर आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू त्याचा.
त्यामुळे सोशल मीडियावरती जे जे मतदार आहेत ते मतदारांनी आता व्हिडिओ केले आहेत की शाई पुसली जाते, त्यांच्यावर काही कारवाई करणार आहात का?
हम्म, हम्म,
कारण अशा पद्धतीनं जर असे व्हिडिओ टाकले जात असतील तर बोगस मतदान करण्यासाठी प्रवृत्त किंवा त्यांना एक पर्याय दिला जातोय का?
हम्म, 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 हम्म. हा, आम्ही सोशल मीडियावर आमच्याकडे जे व्हिडिओ आले त्याच्या संदर्भात आम्ही संबंधितावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आम्ही ऑलरेडी.
असं नाही वाटत का की जे जे लोक अशा प्रकारे व्हिडिओ समोर आणतायत ते खरं तर जनजागृती करतायत की लोक शाई पुसली जाते ना, शाई खरं तर पुसली जाणं हे अपेक्षित नाहीये. आपण बघितलं की विधानसभा लोकसभेला डायरेक्ट इंक वापरली आणि आता मार्कर वापरला गेला, ती इंक पुसली जात नव्हती आणि मार्कर वापरतात.
नाही, मार्कर पेन जो आहे, मार्कर पेन राज्य निवडणूक आयोग 2010 पासून वापरत आहे, आज वापरत आहे असं नाही. आणि ज्या कंपनीचा वापरत आहे आणि लिक्विड सुद्धा ते सेम आहे. आणि जर मतदारांची पण जबाबदारी आहे, मतदारांनी पण ॲक्च्युली शाई पुसू नये, कारण की त्याला ड्राय व्हायला थोडा वेळ लागतो ना, आणि त्यांनी त्याच्या आधी जर शाई पुसली तर ॲक्च्युली तो मतदारांची चुकी आहे आणि तो अशा प्रकारे शाई काढून घेणे तो मतदारांविरुद्ध पण गुन्हा दाखल होऊ शकतो.
पण या शाई पुसल्यामुळे बोगस मतदान किंवा बोगस मतदानाला बढावा मिळतोय असं वाटत नाही का?
एक एक तासानंतर असं होत आहे.
दुबार मतदान होऊ शकतं याची
ते दुबार मतदानाला आणखी सोपं झालं की आता हातावर शाईच नाही, किती वेळा आपण मतदान करा, परत पुसा,
हम्म,
एक पर्याय.
परत मतदान करा, तर
हम्म, हम्म,
पर्याय ओपन होतात.
हे असं होईल अशी भीती वाटत नाही का निवडणूक आयोगाला?
हम्म. नाही, शाईचं केमिकल कॉम्पोजिशन योग्य आहे आणि जे व्हिडिओ समोर आले त्याचा आम्ही सखोल चौकशी करू आणि मुद्दाम तशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह करण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर आम्ही गुन्हा दाखल करू त्याच्याविरुद्ध.
सर,
त्यांनी पोलिंग एजंट जे बसलेले आहेत मतदान केंद्रामध्ये, त्यांनी गळ्यामध्ये उमेदवारांची नावं देखील टांगून दिलेली नावं.
हम्म, हम्म. त्यांच्यावर पण आम्ही कारवाई करू. मगाशी तुम्ही पण तो प्रश्न विचारला आणि सर्वच गोष्टीमध्ये निवडणूक आयोगावर दोष देणं चुकीचं आहे. यांची पण मतदारांची पण जबाबदारी असते, उमेदवारांची पण जबाबदारी असते, राजकीय पक्षांची पण जबाबदारी असते.
तुम्ही काय आव्हान करताय मतदारांना की जी लावलेली शाई आहे ती सुकू द्या किंवा?
मी मतदारांना आवाहन करतोय की लावलेली शाई कुठल्या प्रकारे त्यांनी काढू नये. त्यांनी शाई काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर आम्ही कार्यवाही करू आणि मतदारांनी आल्यानंतर, मतदान केंद्रामध्ये आल्यानंतर जे फॅसिलिटेशन सेंटर आहे, जे BLO मार्फत BLO बसलेले आहेत, फॅसिलिटेशन सेंटरमध्ये जाऊन त्यांनी त्यांचा क्रमांक शोधावा आणि नंतर मतदान कक्षामध्ये जाऊन त्यांनी आपलं मतदान करावं.
काही ठिकाणी जर बोगस वोटिंग झाल्याचं देखील समोर आलेलं आहे, लोकांनी व्हिडिओच्या माध्यमातून प्रसार माध्यमांच्या समोर हे सगळं सांगितलेलं आहे. किती बोगस वोटिंगच्या तक्रारी आल्या आणि त्या संदर्भात त्याचा आता पुढे काय करणं, पुढे कशी कारवाई होईल?
माझ्यापर्यंत तर फक्त एक तक्रार आली आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्याच्यावर कार्यवाही केलेली आहे.
मतदार याद्या अद्ययावत केलेल्या असताना सुद्धा अनेकांनी चेक केलं होतं, त्यावेळेस त्या मतदार याद्यामध्ये नाव होतं, परंतु आज जेव्हा मतदानाचा गेले त्यावेळेस मात्र
नाही, हे बघा, ॲक्च्युली मतदार यादी जी आहे, मतदार यादी, विधानसभेची मतदार यादी आम्ही स्प्लिट करतो की वार्ड वाईज स्प्लिट करतो, नंतर पोलिंग स्टेशन वाईज.
बदललेली आहे.
ॲक्च्युली अनेक लोक विधानसभेची मतदार यादीतला अनुक्रमांक घेऊन गेले. विधानसभेची मतदार यादी इथे तो मतदान केंद्र त्यांचं होणारच नाही, मतदान केंद्र चेंज होणार, कारण की आपण ही स्प्लिट केलेली आहे, प्रभाग वाईज स्प्लिट केली आहे, त्यानंतर पोलीस स्टेशन वाईज स्प्लिट केलेली आहे, त्याच्यामुळे तो मतदान केंद्र राहणारच नाही. यासाठी मताधिकार ॲप दिलेला आहे आम्ही, त्याच्यानंतर आमचं पोर्टल आहे आणि याच्यावर जाऊन इन ॲडव्हान्स जाऊन मतदारांनी शोधायला पाहिजे होतं. याशिवाय प्रत्येक मतदान केंद्रामध्ये वोटर फॅसिलिटेशन सेंटर आहे, तिथे BLO बसलेले आहे, त्यांच्याकडून पण त्यांना त्यांचा अनुक्रमांक शोधता येतो. मतदारांची पण जबाबदारी आहे.
सर, स्वतः मंत्री गणेश नाईक यांना 4 तास लागले त्यांचं मत.
गणेश नाईक साहेबांची ॲक्च्युली त्यांनी वोटिंग केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबाच्या सर्वांनी वोटिंग केलेलं आहे आणि त्यांचं मतदार यादीमध्ये नाव होतं. त्यांचं ॲक्च्युली त्यांना वोटिंग स्लिप पण वाटण्यात आल्या होत्या, पण वोटिंग स्लिपमधलं त्यांनी त्यांचं मतदान केंद्र बघितले नाही, चुकीच्या मतदान केंद्रावर गेले. ही आमची चुकी नाही याच्यामध्ये.
नाही, एवढा घोळ कसा काय झाला? 4 तास म्हणजे जास्तच वेळ लागला त्यांना. ठीक आहे, त्यांनी स्लीपर नाव बघितलं नसेल.
चुकीच्या मतदान केंद्रावर गेल्यावर ते होणारच आहे ना.
सर, शाईचा जो विषय येतोय, शाईचा जे राजकीय नेते आरोप करतायत आणि अनेक ठिकाणी स्वतः वेगवेगळी लोक सुद्धा टाकतायत शाईच्या संदर्भात, कशामुळे एवढे आता आपल्याकडनं खुलासा आला की बाबा ते शाई कोणी जाऊन पुसून परत जाऊ नये असं म्हटलं जातं, पण जर हे बोगस होऊ नये यासाठी कोणते प्रिकॉशन घ्यायला सांगितलं?
सर, ही शाई किती सेकंद,
बोगस होऊ नये म्हणून प्रिकॉशन आहेच आणि त्या रेग्युलर आहेत. आता मतदान प्रतिनिधी मतदान केंद्रामध्ये आहेत, मतदान प्रतिनिधी त्या प्रभागामधले राहणारेच आहेत, ते कुठल्या दुसरीकडे राहणारे नाहीत. आणि असा बोगस वोटर जर आला तर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे ताबडतोब, आणि त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर प्रिसाइडिंग ऑफिसरला अधिकार आहे आणि तो बोगस आणि तोतया मतदार जर आढळला तर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होईल.
पण सर, मुंबईत दुबार मतदाराची शक्यता तुम्हाला जास्त वाटते का शाई पुसल्यामुळे?
सर, ही किती सेकंद,
कारण बरेच रहिवासी आहेत ते उपनगरामध्ये स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचं शहरात आणि उपनगरात दोन्ही ठिकाणी नाव आहे.
मला ॲक्च्युली वाटत नाही, कारण की प्रत्येक मतदान केंद्रामध्ये हे दुबार मतदार आहे त्याची संख्या 4 ते 5 आहे, 4 ते 5 किंवा जास्तीत मॅक्झिमम 8 पर्यंत आहे. म्हणजे टोटल 900-1000 पर्यंत मतदार जर असेल तर 8 ते 9 मतदार फक्त हे दुबार आहेत. त्याच्यामुळे
सर, किती टाइम लागली शाई सुकण्यासाठी? आणि त्यानंतर 10 ते 12, मग ती शाई जाणार नाही.
10 ते 12 सेकंड लागतो, 10 ते 12 सेकंड जाणार नाही.
मार्कर कुठल्या कंपनीकडून तयार करून घेण्यात आले?
कोरस कंपनीचे, आणि हे आपण 2011 पासून एकाच कंपनीचे मार्कर पेन वापरत आहोत.
सर, राजकीय नेत्यांचे असे आरोप आहेत की ही मार्कर जे आहेत ते आत्ताच का वापरले, यापूर्वी आपण शाई वापरत होतो, मग असे प्रश्न अनेक
हे बघा, ॲक्च्युली स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत या 10 वर्षानंतर होत आहेत, त्याच्यामुळे या निवडणुकामध्ये काय पद्धत आहे, कुठल्या प्रकारची सिस्टीम आहे, अनेक ठिकाणी आता एका वार्डमधून 4 निवडून द्यायचे, त्याच्यामुळे मध्ये सुद्धा मतदारांना संभ्रम आहे. याच्यामध्ये आम्ही ॲनिमेशन व्हिडिओ पण तयार केले, मतदारांना किती मतं द्यायची आहेत, कशा प्रकारे द्यायची आहेत, कुठल्या मतपत्रिकेचा कलर कोणता कोणता आहे. पण आता याच्यामध्ये काही मतदारांनी ते बघितले नसेल तर त्याच्यामुळे त्यांचा थोडं गोंधळ उडतो आल्यानंतर.
राज्य निवडणूक आयोगाला थेट किंवा महापालिका त्यांना थेट अशा स्वरूपामध्ये एक म्हणजे गुन्हेगार स्वरूपातच गृहीत धरलंय. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की थेट तुमच्यावर कारवाई करावी, तुमच्यावर.
राज्य निवडणूक आयोग हे सॉफ्ट टार्गेट केलं जाते. ॲक्च्युअली सर्वच गोष्टीसाठी राज्य निवडणूक आयोग जबाबदार नाही. काही जबाबदारी मतदारांची पण आहे, जबाबदारी राजकीय पक्षांची पण आहे, जबाबदारी उमेदवारांची पण आहे.
या सगळ्यामुळे कुठेतरी मतदानाचा टक्का कमी होईल अशी भीती आहे का?
मतदानाचा टक्का कमी होणार नाही. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी मतदानाचा टक्का चांगला आहे.
सर, आता
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये देखील मार्करच परत वापरला जाणार, त्यासाठी काय वेगळी तयारी?
मार्कर पेनचा अनुभव लक्षात घेता आम्ही जिल्हा परिषदमध्ये इंडेलिबल इंक वापरण्याचा निर्णय घेतला.
सर सर मला एक विचारायचं की मतदान आता अपडेट काय आहे? त्यानंतर काय महाराष्ट्र आणि मुंबईचे काय?
मतदानाचं अपडेट एक साधारणतः 35% पर्यंत आहे, म्हणजे साधारणतः आतापर्यंत, म्हणजे आमच्याकडे जी माहिती आहे.
ओके. आणि ईव्हीएम आणि अनेक ठिकाणी ईव्हीएम बंद काही पडले होते.
ईव्हीएम 2% ईव्हीएम खराब होत आहे, मी मान्य करतो. ईव्हीएम या फार जुन्या आहेत. मागच्या 10 वर्षामध्ये राज्य निवडणूक आयोगाने एक सुद्धा ईव्हीएम घेतली नाही आणि त्याला नाईलाज आहे. आणि जुन्या ईव्हीएम असल्यामुळे 2% ईव्हीएम खराब होण्याचं प्रमाण आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही रिप्लेस केलेलं आहे.